चला तर आज करूयात या काचेप्रमाणे पारदर्शक दिसणाऱ्या डिंकापासून अतिशय पौष्टिक आणि आपल्या शरीरासाठी फायदेशीर असणारी मस्त अशी रेसिपी. तर डिंक मुळातच उष्ण आहे, त्यामुळे हिवाळ्यात जर का आपण याचं सेवन केलं तर शरीराला मोठ्या प्रमाणात ऊर्जा मिळते, शरीरातील अशक्तपणा, थकवा दूर होतो, त्याचबरोबर रोगप्रतिकारक क्षमता वाढण्यास सुद्धा मदत होते. डिंक खाल्ल्यामुळे हाडांना बळकटी मिळते, त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनीच डिंक खाणं खूप जास्त फायदेशीर आहे. म्हणून आज या डिंकाचा वापर करून अतिशय हेल्दी आणि इम्युनिटी बूस्ट करणारी मस्त अशी रेसिपी आज इथे आपण बनवतोय. तर त्यासाठी इथे आपल्याला हा डिंक मोजून घ्यायचा आहे. घरातली एखादी वाटी किंवा कपाचं प्रमाण घ्यायचं आणि डिंक आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर इथे बघा मी एक वाटीभर इतका डिंक घेतलेला आहे. त्यानंतर आहे ना याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मिक्सरवर फिरून याची छान आपल्याला अशी बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा डिंक मिक्सरवर फिरून बारीक असा वाटून घेतलेला आहे. मस्त याची पावडर तयार करून घेतलेली आहे. यामध्ये डिंकाचे अजिबात तुकडे शिल्लक राहिलेले नाहीयेत. छान बारीक पावडर आपल्याला मिक्सरवर वाटून घ्यायची. साहित्याचं प्रमाण चुकू नये याकरता तयार करून घेतलेली ही डिंकाची पावडर मी एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. बरोबर एक वाटी इतकी ही डिंकाची पावडर भरलेली आहे. यानंतर काय करायचं आहे, गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला एक वाटी इतकं घट्टसर साजूक तूप काढून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवा, तूप वितळलेलं न घेता घट्टसरच आपल्याला घ्यायचं आहे. या तुपाला आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत एक वाटी इतकं गव्हाचं पीठ. तर लक्षात ठेवा, सगळं साहित्य मी एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. गॅस मंद ठेवायचा आहे आणि गव्हाचं पीठ सतत परतत तुपावर छान असं खमंग हलकासा सुगंध येईस तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजत असताना गॅस कुठेही मोठा करायचा नाही, मंद गॅसवरतीच पीठ छान भाजून घ्यायचं आहे. सतत एकसारखं परतत आपल्याला गव्हाचं पीठ छान भाजून घ्यायचं आहे तोपर्यंत जोपर्यंत याचा हलकासा रंग बदलत नाही आणि हे पीठ भाजलेल्याचा मस्त सुगंध येत नाही. तर हे बघा जवळपास एक तीन ते चार मिनटं झालेली आहेत. सतत मी याला परतत चांगलं भाजून घेत आहे. गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं म्हणजे मग हे व्यवस्थित टिकतं, बरेच दिवस टिकण्यास मदत होते आणि खायलासुद्धा ते अतिशय मस्त लागतं. तर हे बघा एक चार ते पाच मिनटं मी याला मंद गॅसवरती भाजलेलं आहे आणि तुम्ही त्यानंतर याचा रंग बघू शकता, अतिशय मस्त सुंदर असा खव्याप्रमाणे याला रंग आलेला आहे. गव्हाचं पीठ असं तुपावर भाजून घेतलं ना की हा पदार्थ चवीला खूप छान लागतो आणि बरेच दिवस तो टिकतो सुद्धा. तर जवळपास एक चार ते पाच मिनटं झालेली आहेत. मंद गॅसवरती गव्हाचं पीठ मी छान असं रंग बदलेस तोपर्यंत आणि हलकासा सुगंध येईस तोपर्यंत चांगलं भाजून घेतलेलं आहे.
आता यामध्ये घालूयात मगाशी तयार करून घेतलेली एक वाटी डिंकाची पावडर. याला तळापासून हलवत व्यवस्थित या मिश्रणामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुपावरती ही डिंकाची पावडरसुद्धा मस्त अशी परतून घेतली की डिंक छान असा फुलला जातो, तो मस्त कुरकुरीत होतो आणि मिश्रणसुद्धा छान खुसखुशीत आणि क्रिस्पी बनतं. त्यामुळे हा पदार्थ खूप दिवस टिकतो, खायलासुद्धा अगदी मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत लागतो. तर तुम्ही इथे बघू शकता डिंकाची पावडर मी यामध्ये मिक्स करून घेतली आणि जवळपास दोन तीन मिनटं झालेली आहेत मी याला या मिश्रणामध्ये छान असं मिक्स करून परतून घेत आहे. त्यानंतर हे मिश्रण तुम्ही बघू शकता छान असं खुसखुशीत झालेलं आहे. डिंक आणि गव्हाचं पीठ तुपावर व्यवस्थित भाजून घेतलेलं असल्यामुळे तुम्ही इथे बघू शकता या मिश्रणाला रंग खूप सुरेख आलेला आहे, अगदी खवा किंवा माव्याप्रमाणे. आणि याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता खूप मस्त असं खुसखुशीत असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत जवळपास दहा मिनिटं झालेली आहेत हे मिश्रण मी छान असं मंद गॅसवरती परतून घेतलंय. गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि कढई मी गॅसवरून खाली उतरून घेतलेली आहे. हे मिश्रण आणखीन गरम आहे, तर हे गरम असतानाच यामध्ये आपल्याला आणखीन काही जिन्नस ॲड करायचे आहेत, म्हणजे मग आपला हा पदार्थ मस्त पौष्टिक बनेल. त्यासाठी इथे मी घेतलेला आहे पाववाटी सुक्या खोबऱ्याचा किस. थंडीमध्ये आपली त्वचा कोरडी पडते, यामध्ये विटामिन ई असतं आणि त्वचेतील कोरडेपणा कमी होण्यासाठी हे फायदेशीर ठरतं. तर पाववाटी सुक्या खोबऱ्याचा किस आपण यामध्ये घातला. त्यानंतर इथे मी घेतलेली आहे पाववाटी तिळाची पावडर. तीळ मंद गॅसवरती छान खरपूस भाजून घेतले, थंड करून मिक्सरवर फिरून पावडर तयार करून घेतलेली आहे. तीळ हे उष्ण असल्यामुळे हिवाळ्यात शरीराला ऊर्जा देण्याचे काम करतात, हाडांना बळकटीसुद्धा देतात, त्यामुळे यामध्ये तिळाची पावडरसुद्धा घालायची. त्यानंतर एक चमचाभर खसखस मी मंद गॅसवरती भाजून घेतलेली आहे, तीसुद्धा आपल्याला यामध्ये घालायची. खसखस खाणं आपल्या शरीरासाठी किती जास्त फायदेशीर आहे हे तुम्हाला माहीतच आहे. सोबतच इथे मी घेतलेली आहे एक चमचाभर सुंठ पावडर. सर्दी खोकल्यासाठी सुंठ पावडर खाणं खूप जास्त फायदेशीर ठरतं, त्यामुळे चमचाभर सुंठ पावडर यामध्ये आपल्याला घालायची. आता इथे मी घेतलेली आहे पाव चमचा काळी मिरी पावडर, तर तीसुद्धा आपल्याला यामध्ये घालायची आहे. ही उष्ण असते आणि हिवाळ्यामध्ये ही खाणं फायदेशीर ठरतं. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा साखरयुक्त विलायची पावडर, ज्यामुळे हा पदार्थ चवीला चांगला लागतो. आता घातलेले सगळे जिन्नस या मिश्रणामध्ये आपल्याला व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहेत. हे मिश्रण आणखीन गरमच आहे, त्यामुळे सगळं साहित्य अगदी पटकन यामध्ये चांगलं एकजीव होऊन जातं. तर इथे मी सगळं साहित्य व्यवस्थित मिसळून चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात एक वाटी बारीक चिरलेला गूळ. तर ज्या वाटीने मोजून आपण एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी तूप, एक वाटी डिंक पावडर घेतलेली होती, त्याच वाटीने मोजून इथे मी एक वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. आता गूळ आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हे मिश्रण गरम असल्यामुळे गूळसुद्धा अगदी पटकन यामध्ये व्यवस्थित मिक्स होतो आणि चांगला एकजीवसुद्धा होतो. हे मिश्रण जर का तुम्हाला थंड झाल्यासारखं वाटत असेल तर एक दोन मिनिटासाठी मंद गॅसवरती याला थोडंसं परतून घ्यायचं, म्हणजे मग गूळ वितळून व्यवस्थित यामध्ये मिक्स होईल.
हे मिश्रण गरमच होतं, त्यामुळे गूळसुद्धा अगदी पटकन आणि व्यवस्थित यामध्ये चांगला एकजीव झालेला आहे. तर अशा रीतीने हिवाळ्यामध्ये खाता येईल असा डिंकापासून मस्त असा पौष्टिक पदार्थ आपण इथे बनवून तयार केलेला आहे. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेले बदाम आणि पिस्त्याचे काप. याला मिसळून घ्यायचं आहे आणि अशा रीतीने इथे आपला तयार झालेला आहे थंडीमध्ये शरीराला ऊर्जा आणि ऊब देणारा मस्त असा पौष्टिक पदार्थ. दररोज जर तुम्ही हा एक चमचा खाल्ला तर नक्कीच हिवाळ्यात होणाऱ्या तुमच्या सगळ्या समस्या दूर होणार आहेत. तुम्हाला हवं असेल तर दररोज एक चमचाभर तुम्ही याला खाऊ शकता किंवा याचे असे लाडूसुद्धा बांधून घेतले तर मस्त महिना दोन महिना व्यवस्थित हे टिकतात आणि रोज एक लाडू जर का तुम्ही खाल्ला तर नक्कीच तुमच्या हिवाळ्यातील सगळ्या तक्रारी दूर होणार आहेत आणि शरीरसुद्धा तुमचं नक्कीच निरोगी राहणार आहे. तुम्हाला हवं असेल तर याचे असे मध्यम आकाराचे लाडू वळून घेऊ शकता किंवा रोज एक चमचाभर जर का तुम्ही याला खाल्लं तरीसुद्धा काहीच हरकत नाही. तर थंडीमध्ये शरीराला ऊर्जा देणारा पौष्टिक असा हा डिंकाचा पदार्थ तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.